नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पैलवान विजय नारायण टोणे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत सामाजिक कार्य करणारे तसेच राजकीय कार्य क्षेत्रात काम करणारे असंख्य मित्रमंडळी आणि कार्यकर्ते यांनी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी मिरज, टाकळी, सोनी, भोसे, सलगरे, बेडग, आरग, बोलवाड येथे राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते तसेच इतर पदाधिकारी यांनी हा वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी सर्व गावचे मित्रमंडळी तसेच राजकीय क्षेत्रातील भारतीय जनता पार्टी अनुसूचित जातीचे सरचिटणीस माननीय मोहन वनखंडे सर, जनसुराज्य पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय सुमितदादा कदम, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सागर वनखंडे तसेच जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, सांबरवाडी गावचे सरपंच पाटील साहेब, सिद्धेवाडीचे माजी सरपंच महावीर खोत, बापू खोत, सुहास पाटील, रोहित लेंगरे, भोशाचे सूर्यकांत जगदाळे, शुभम वनखंडे सर्वजण उपस्थित होते. या निमित्ताने पैलवान विजय नारायण टोणे यांचा सामाजिक व राजकीय संघटन दिसून येते. तसेच मिरजेचे DYSP Pranil Gilda साहेब यांच्या हस्ते विजय टोणे यांचा सत्कार करण्यात आला. पैलवान विजय टोणे यांचा राजकीय तसेच सामाजिक प्रवास उज्ज्वल होवो याच सदिच्छा.